Good morning, me Sonali, the Sonali लाईफस्टाईलमध्ये तुमचं परत एकदा स्वागत करत आहे. आणि आज आलो आहे आम्ही अनुश्रीच्या स्कूलमध्ये. सो फायनली तिचं ॲडमिशन डन झालं आहे. सो चला आमच्यासोबत तिच्या स्कूलची आम्ही तुम्हाला सांगतो की नेमकी कसं काय.
खूप दिवसापासून तिचे ॲडमिशन पेंडिंग होते. ऑलमोस्ट पुण्यामध्ये नोव्हेंबर ते ऑक्टोबरमध्ये सगळे ॲडमिशन फुल होऊन जातात, पण आमची आम्ही गावाकडे होतो, कारण की विलासांचं ऑपरेशन झालं होतं, त्यामुळे तिचं ॲडमिशन घेणंच पेंडिंग राहून गेलं. आणि आता सगळीकडे जागा फुल झाल्या. त्यातच आम्हाला बेस्ट स्कूल तर हवंच होतं की जिथे सगळ्या गोष्टी भेटतील तिला आणि त्यासोबतच आपल्या महाराष्ट्रीच्या मराठी गोष्टींवरही भर दिली जाईल. सो अशा स्कूलच्या शोधामध्ये आम्ही फायनली आलो तिच्या ह्या स्कूलमध्ये. इथले प्रत्येक असे आम्ही क्लासरूम बघितले आणि एका क्लासरूममध्ये तर ऑलरेडी दोन तीन मुलंही बसलेली होते. ते ती ती जेव्हा एंट्री केली तर तिच्यासोबत इंट्रॅक्शनही छान प्रकारे झालं तिचं. सो हा आहे तिचा म्हणजे प्ले ग्रुपचा एक क्लासरूम. त्यातले त्यात हा होता तिचा फर्स्ट स्टँडर्डचा क्लासरूम. आता तिच्या क्लासरूममध्ये गेल्या गेल्याच दादा आणि ती अशी पुटकून जाऊन मस्तपैकी बसली बेंचवर. खरंच मुलं म्हणजे किती निरागस असताना. माझे दोन्ही पोरं फारच गोंडस आहे. त्यांना असं वाटलं की आजपासूनच आपला क्लास चालू झाला की काय. त्यानंतर आम्ही तिच्या क्लास टीचरलाही भेटतो. फर्स्टला एक सेपरेट क्लास टीचर आहे आणि प्रत्येक सब्जेक्ट वाईज वेगवेगळ्या अशा मॅडम आहे आणि मोस्टली तिथे फिमेल स्टाफ आहे. ही माझी पहिली रिक्वायरमेंट होती, कारण की आजच्या घडामोडीमध्ये एवढ्या साऱ्या न्यूज येत आहे ना, तो मी थोडासा कन्सर्न त्यावर घातला होता की जास्तीत जास्त फिमेल स्टाफ हवा म्हणून. सो ही पहिली रिक्वायरमेंट माझी फुलफिल झाली. त्यानंतर ही पूर्ण शाळा जी होती, स्कूल जे होतं तिचं तीन फ्लोअरमध्ये होतं आणि त्यानंतर आम्ही गेलो सेकंड फ्लोअरवर. आता सेकंड फ्लोअर हा पूर्णपणे त्यांची मेंटल ॲबिलिटीसाठी बनलेला क्लासरूम होता. म्हणजे हाय स्टँडर्डचा तर होताच, त्यासोबतच त्यांना सगळ्या प्रकारच्या तिथं प्रोव्हाइड केलेल्या होत्या, म्हणजे लॅब, लॅबोरेटरीज आणि वेगवेगळ्या प्रकारची ॲक्टिव्हिटीज, जेवणासाठी वेगळा झोन, म्हणजे असे सुटसुटीत आणि नीट नीटके मॅनेजमेंट होते तिथे. आता प्रत्येक आईला मुलीची क जेव्हा मुलांची जेव्हा ॲडमिशनची प्रोसेस येते आणि मुलांना ॲडमिशनमध्ये घालायची वेळ येते तेव्हा ती प्रत्येक गोष्ट बारीकीने बघते. आता इथे मी जेव्हा जात होते तेव्हा माझी सेकंड रिक्वायरमेंट फुलफिल झाली की मराठी भाषा. हो, इथं त्यांनी मराठी भाषेला इतकं भर दिलं होतं की ज्या गोष्टी अजून मलाही माहीत नाही त्या प्रत्येक गोष्टी लहान मुलांना रुजवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्यांनी सेपरेट असं नाट्य म्हणजे असं सेपरेट असं छोटासा थिएटर केला होता.
स्पेशली याच्यासाठी, मराठीसाठी. त्यानंतर होता तिचं पूर्ण कॉम्प्युटर लॅब. फर्स्ट स्टँडर्डलापासूनच कॉम्प्युटर लॅब तिला होती. सो आम्ही त्या कॉम्प्युटर लॅबमध्येही गेलो. त्यानंतर होती फिजिक्स लॅब. फिजिक्स लॅबमध्ये आम्ही गेलो आणि प्रत्येक याच्यामध्ये प्रोजेक्टर होतेच. प्रत्येक प्रोजेक्टर होते. प्रोजेक्टरसोबत त्यांना मस्त टी व्हीचेही प्रोजेक्टर दिले होते. आणि ही होती तिची केमिस्ट्री लॅब. मे बी सगळ्या गोष्टीचं तिला व्यवस्थितपणे लहान मुलांना छोट्या छोट्या गोष्टींचं प्रॅक्टिकल करून दाखवण्यासाठीही त्यांनी व्यवस्थितपणे खूप सुंदर असे सेपरेट सेपरेट झोन केले होते. याही मला आवडल्या, ज्यामध्ये म्हणजे जास्त गोंधळ नको हवा होता, तोही तिथं फुलफिल झाला. त्यानंतर आम्ही नेक्स्ट क्लासमध्ये गेलो. तिथं त्यांनी मस्तपैकी लहान मुलांना एक असं स्पेसिफिक असा ओरिएंटेड झोन दिला होता की नेवर गिव्ह अप होप्स, नेहमी बी पॉझिटिव्ह राहा, बी your best राहा, म्हणजे मोटिवेशन करण्याचे कोट. आणि मी तुम्हाला म्हटलं होतं की मराठीवर माझी भर होती. हे बघा, संत ज्ञानेश्वर, मराठी संत, मराठीचं मूळ काय, गाभा काय, संत साधूची पुन पुणे पुण्य पुण्याची नगरी असे म्हणतात, तर त्याबद्दल त्यांना माहीत असणे फार गरजेचं होतं. सो खूप हाय प्रोफाईल आणि वेस्टर्न लाईफमध्ये ह्या गोष्टी मला तिला रुजवायच्या होत्या आणि त्या इथं थर्ड माझी रिक्वायरमेंट पूर्ण झाली. आणि तिथे होती संस्कृत भाषा, जी की मी स्वतःही संस्कृत शिकले आहे, तर मला इच्छा होती की माझ्या मुलीला ह्या काळामध्ये संस्कृत भाषा भेटली पाहिजे. सो ह्या संस्कृत भाषा आणि ह्या सगळ्या रिक्वायरमेंटमुळेही मला हे माझी थर्ड तिथं फुलफिल झाली. त्यानंतर आम्ही गेलो थर्ड फ्लोअरवर. आता थर्ड फ्लोअरवर पण हो एक क्लासरूमच होता, पण तो होता पूर्णपणे टी व्हीचा एरिया. म्हणजे अशा काही motivational stories, motivational lecture, motivational movies काही आल्या तर त्यांनी सेपरेट टी व्हीज लावून ठेवली होती. काही टी व्ही ॲप थ्रू त्यांना क्लासरूम घेण्याचं, जसं को क कोविड असतो, कोविडमध्ये पण अशा काही घटना घडतात की मुलांना नाही होतं, अशाही प्रकारे त्यांच्यासाठी हे नियोजन केलेलं होतं. सो हीही खूप पॉझिटिव्ह अशी माझ्यासाठी साईन होता. त्यानंतर आम्ही गेल्यानंतर मॅथ्सचं एक त्यांनी असा एक सुंदर अशी रूम डेकोरेट केली होती ना की कोणी मॅथ्सला नाही म्हणणारच नाही, घाबरणार नाही अशा प्रकारे होतं. त्यानंतर केमिस्ट्री लॅबमध्ये आम्ही गेलो. केमिस्ट्री लॅबमध्ये अतिशय सुंदर प्रकारे सगळं त्यांनी सिस्टमॅटिकली मॅनेजमेंट केलं होतं. जास्त लहान मुलांच्या सोयीनेच होतं. हाय पोटॅशियमचा एकही पदार्थ नव्हता. त्यानंतर पुढे जसं वन बाय वन आम्ही जातच होतो, ती तिथे निघाले माझी आत्ताच बोललेली सांस्कृतिक भाषा. संस्कृती तिला यायला पाहिजे होती. म्हणजे ना संस्कृतची जी भाषा आहे ती तिला यायला संस्कृत भाषा, तर ती भाषेवरही माझा भर होता की या सगळ्यामध्ये आपला मेन गाभा मुलांनी विसरता कामा नये. त्यानंतर होती आर्ट रूम. स्वतः पद्धतीने स्वतःच्या हाताने खूप सुंदर असे आर्ट लहान लहान मुलांनी केलेले होते आणि त्यांचं रिकग्नाईज म्हणून त्यांनी पूर्ण ते बोर्डवर लावलं होतं, म्हणजे प्रत्येक मुलांना.
म्युझिक रूमही होती, तबला होता, पेटी होता, डान्स रूम होती, ह्याही तिथे ॲक्टिव्हिटी होत्या, तीही रिक्वायरमेंट फुलफिल झाली. हे सगळं बघून तर माझं तर पूर्ण म्हणजे मनच हे झालं. आणि सगळ्यात लास्टला होती brain development task with sport. स्पोर्टचे असे काही खेळ होते इनडोअर की ज्यामध्ये तुमचं ब्रेन डेव्हलपमेंट होता, जसं की चेस, लुडो आणि असंच खूप काही प्रकार होते. त्यांनी सेपरेट वन बाय वन तिथं असे अरेंज केलेले होते. आता माझी अनुश्री, तिला लुडो फार आवडतो आणि त्यामुळे ते तर तिथे बघितलं बघितल्याच खुश झाली. याही रिक्वायरमेंट तिथे होत्या. ब्रेन डेव्हलपमेंट ह्या छोट्या छोट्या गोष्टींमधून खूप होत असतो. हे आजकालच्या आईवडिलांना थोडंसं कमी जरी मोबाईलच्या नादामध्ये कमी वाटत असलं तरी हा खूप मोठा प्रकार आहे. स्पोर्ट हा एवढा मोठा टास्क आहे ना की त्याच्यामध्ये एट्टी पर्सेंट मुलं डेव्हलप होतात आणि अशा लोकांचं इन्स्पिरेशन त्यांना दिलं होतं. आणि नंतर होतं त्यांचं लायब्ररी. लायब्ररी इतकी सुंदर अशी त्यांनी डेकोरेट केली होती की तिथे वाचायला मुलांचे मन रमेल. कॉमिक्स बुक्सपासून मोटिवेशनल बुक्स, त्यांचे क्लासचे बुक्स किंवा त्यांचं स्वतःचं होमवर्कही ते येऊन करू शकत होते, अशी त्यांची होती लायब्ररी. आणि सगळ्यात एंडला आम्ही बाहेर आल्यानंतर होतं हे त्यांच्यासाठी खेळण्याशी छोटंसं ग्राउंड. आता हे ग्राउंड होतं, पण एवढ्या सगळ्या इंडोरही होते, खूप छान एन्व्हायरमेंटही होतं. सो सो ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला खूप आवडल्या आणि फायनली आम्ही इथे तिचं ॲडमिशन केलं. सो तुम्हाला योग्य वाटतं की आम्ही योग्य ठिकाणी माझ्या मुलीचं ॲडमिशन केलं आहे की नाही, नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि माझ्या एक आई म्हणून मुलीला ज्या प्रकारे ग्रोथ तिची करायची आहे की ती व्यवस्थित पद्धतीने ॲडमिशनचा मी जी घेतली आहे रिस्पॉन्सिबिलिटी एक आई म्हणून आणि ज्या वेनी मी बघत आहे तर ती योग्य आहे का, नक्कीच मला सांगा. भेटू परत नवीन ब्लॉगसहित नवीन वेळेवर. तोपर्यंत बाय बाय.